नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेत आणि थोडीशी लांब ट्रिप मारूची आहे. तर मालवणला चाललो आहे आपण. मालवणला तळाशील तोंडवलीला जायचं आहे आपल्याला, वैशाली कॅप्सूल रिसॉर्टमध्ये. फार फार वर्षापूर्वी मालवणला गेलो होतो असं म्हणायला लागेल, <laughs> म्हणजे मी कॉलेजला होतो, त्याच्यानंतर मालवणलाच गेलो नाही. तर आज मालवणला जाऊया. एकटाच आहे, आपली मंडळी घरी नाही आहे. भावेश किंवा गंप्या असताना अजून मजा आली असती. कविताला पण सुट्टी नाही, कविताचं काम जोरात चालू आहे. तर असू देत, आपली बरीचशी यूट्यूबर मंडळी तिथे भेटणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. जवळजवळ 2-2.5 तास मला वाटतं लागतील. तर ह्या रूटने मालवणपर्यंत गाडी घेऊन नाही गेलो आहे, आचऱ्याच्या थोडंसं अलीकडे गेलो आहे एकदा. तर चला malvan. तर मित्रांनो, इकडे आलो आहे आपण तोंडवळी फाट्याला. तोंडवळी चौपाटी 5 किलोमीटर आहे इकडून आणि इकडे समोरच बॅनर पण लावलेला दिसतोय वैशालीज कॅप्सूल रिसॉर्टचा, 9 किलोमीटरवर. तर आपल्याला राईट मारायचा आहे इथून. तर मित्रांनो, इकडे येऊन पोचलोय. हा आहे तळाशील बीच आणि बीचलाच लागून रिसॉर्ट आहे. हे गौरव दादा आहेत, कॅप्सूल रिसॉर्टचे मालक. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
तर आपली बरीच मंडळी यायची आहे, त्यांना आणायला जायचंच आहे. तर इकडे मस्तपैकी बाकं वगैरे टाकलीत, बसायला संध्याकाळी मस्तपैकी वाटेल. तर मध्ये रोड आहे इथे आणि त्या पलीकडे रूम्स वगैरे आहेत, पलीकडे रिसॉर्ट आहे. इकडेच आहे वैशालीज कॅप्सूल रिसॉर्ट. तर या आतमध्ये बघूया.
वैशाली मेन मालकीन आहे.
हां काय,
मी को ओनर आहे.
हां ओके
मी फक्त पूर्ण ही प्रॉपर्टी सांभाळतो. जी मेन मालकीन आहे वैशाली प्रकाश कोचरेकर आणि त्यांची दोन मुलं आहेत, ही प्रॉपर्टीचे ओनर आहेत.
okay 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 ओके
मी ही पूर्ण प्रॉपर्टी केअरटेकर समजा मला, पण मी त्यांच्याबरोबर पार्टनर, ॲज अ पार्टनर म्हणून मी आहे.
ओके. तर या, तर आतमध्ये आलात की मस्तपैकी माडाची झाडं आहेत, एकदम छोटी, त्याच्यामुळे थंडावा मस्त आहे. तर इकडे रूम बघताय तुम्ही, एकदम वेगळ्या प्रकारची रूम आहेत. हे राऊंड शेपमध्ये आहेत, गोलमध्ये, म्हणून याला नाव दिलं कॅप्सूल रिसॉर्ट.
कॅप्सूल आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एक कन्सेप्ट आहे आणि हे कॅप्सूलचं आम्ही नाव तुम्हाला गुगलवर टाकलं ना तर हेच दिसणार आहे.
बरोबर. हो हो हो,
पेटंट करून ठेवलेलं आहे.
हां. तर हे रूम्स आहेत. किती आहेत आपल्याकडे रूम?
5 कॅप्सूल आहेत आणि एक आपला हॉल आहे, तो पण दाखवतो नंतर.
हां ओके. तर 5 कॅप्सूल्स आहेत, 1 2 3 4 आणि 5. आणि पाचही कॅप्सूलला वेगवेगळा कलर दिला आहे. तर या आतमध्ये बघूया.
तर पहिल्यांदाच असा आगळा वेगळा रूम बघतोय. बाहेरून दिसत असला ना तरी स्पेस खूप आहे, बऱ्यापैकी स्पेस आहे. दादा उभे आहेत बघा, आणि वरती पण बऱ्यापैकी जागा आहे, खूप भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे. वॉर्डरोब पण त्याच शेपमध्ये बनवलेली आहे वुडनची.
हां, तर कपाट वगैरे मस्तपैकी त्याच शेपने बनवले. हा इकडे बेड आहे, तर दोन माणसं आरामात झोपू शकतात, तिसरा पण माणूस झोपू शकतो, एवढी जागा आरामात आहे. इकडे वॉशरूम टॉयलेट आहे, कमोड आहे, इकडे पण जागा आहे आणि बेसिन वगैरे आहे. तर एकदम क्लीन आहे मस्तपैकी. हा बघा असा रूममधून व्ह्यू दिसतो मस्तपैकी बाहेरचं, आणि सावली आहे त्याच्यामुळे ऊन वगैरे येत नाही.
तर एक पाऊल टाकलं की लगेच बाजूला
हां, आणि थोडंसं गेलात फक्त रोड क्रॉस करून की बीच येतो मस्तपैकी. आणि मग अशी तुम्हाला दाखवलं तिथे बाकं वगैरे आहेत बसायला वगैरे, संध्याकाळी भारी वाटणार एकदम. तर AC वगैरे आहे, फॅन आहे, त्याच्यामुळे आतमध्ये गरम वगैरे होण्याचा चान्स नाहीच आहे. आणि प्लस वायफाय पण मिळून जाईल, सो टेन्शन नाही.
प्रत्येक रूममध्ये
प्रत्येक रूममध्ये वायफाय आहे ना? प्रत्येक रूममध्ये वायफाय.
सगळीकडे सर्व्हायलन्स आहे, म्हणजे तिकडे एक राउटर आहे, इथे एक राउटर आहे, प्रत्येक रूमला कॅप्चर होतो.
ओके ओके. हा इकडे किचन एरिया आहे, हा डायनिंग एरिया आहे मस्तपैकी, तो नंतर तुम्हाला दाखवतो. इकडे हॉल बघूया वरती, हॉल फक्त ग्रुपला.
हा रात्री रात्री तुम्ही ह्याचा जो लुक बघाल ना तर आणि तुम्हाला समजेल कसं आहे.
हां ओके, थांबणारच आहोत आपण, सो रात्री बघूया. तर हा इकडे हॉल आहे, आणि जर ग्रुप असेल तुमचा, ग्रुपने आलात तर इकडे मस्तपैकी अरेंजमेंट आहे, मस्तपैकी 10 जण प्रॉपर झोपू शकतात एवढी जागा आहे.
10 जण प्रॉपर झोपू शकतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथे एक्स्ट्रा गादी ती ठेवलेली आहे.
1 2 3 4.
जास्त माणसं वाढली ते गादी टाकून 4-5 जण झोपतील.
ओके ओके ओके, म्हणजे अजून पण असतील तर खालती गादी टाकून झोपू शकता अजून पण.
इथून हा सी व्ह्यू आहे.
आणि इथून पण व्ह्यू मस्त दिसतो, एकदम सी व्ह्यू आहे. तर पलीकडे समुद्र आहे, ही इकडे गडनदी आहे, आणि समोर रेवंडी गाव म्हणजे लकीदादाचं गाव आहे. तर तिकडे चाललोय, आपली बाकीची मंडळी येणार आहे त्यांना घ्यायला चाललोय पलीकडे.
शेतीवर काय जातं?
ते तळाशील, हे रेवंडी गाव, मालवणी लाईफवाल्या लकी दादाचं. तर घरीच चालू आहे ना, चला घर पण बघून येऊ.
हो.
तर ही आमची मंडळी सगळे. इकडे मंदार आहे, मंदार फर्स्ट टाइम भेटतोय.
हां,
दोघे जण येऊचे त्यांका बी घेऊन.
हा बंटी, मनोहर,
ह्याला मी सांगितलं, स्पेशल इन्व्हिटेशन दिलं ह्याला, म्हटलं बोल.
अमर राहू दे.
तुझं नाव काय?
Thank you, thank you. Shri.
Shri. इकडे लकी दादा आहे, नमस्कार. आणि लकी दादाचं घर आहे हे.
हे माझं घर आहे, ती माझी आई आहे, ही गाडी आहे, ही माझी गाडी आहे, ती एक गाडी आहे, ती एक गाडी
हां नमस्कार. हा इकडे अमोल आहे, अमोल पण फर्स्ट टाइमला भेटतोय.
आहे. ही माझी वाईफ, हा ही सचिन साळकरची वाईफ सृष्टी, मयुरी मंदारची वाईफ आणि ज्योती अमोलची वाईफ.
नमस्कार. ओळखलं. हां नमस्कार. नमस्कार वहिनी, नमस्कार. तर पलीकडे जायचं आहे आपली सगळी मंडळी. रिसॉर्टची ही मागची बाजू कनेक्ट आहे, नदीला पण कनेक्ट आहे, तिकडे बीचला कनेक्ट आहे. आमची सिंगल मंडळी इकडे. तर इकडे welcome drinks आहे.
दोन घेतलं ना सुंदर काय करतोस तू? अरे अरे अरे
Welcome drink आपल्यासाठी इलेला.
हा इकडे किचन एरिया आहे. तर जेवणाची तयारी चालू आहे. इकडे काकी चपाती भाजतायत. आणि इकडे मेन मेनू आहे. हे काय आहे? हो, सरंगा आहे, म्हणजे हलवा आहे.
तरंगा.
हा हलवा फ्राय चालू आहे आणि तिकडे कोळंबी फ्राय चालू आहे.
हलवा हलवा आहे. कोळंबी फ्राय.
तर हा इकडे डायनिंग एरिया आहे आणि जेवण आलं इकडे. तर इकडे चपाती आहे. हा हलवा आहे, मगाशी आपण बघितला तो कोळंबी, आणि ही कोळंबी फ्राय आहे. हा कोळंबीचा रस्सा आहे. हा माशाचा रस्सा आहे, त्याच्यामुळे त्याला साईडला ठेवला आहे. तर चला सुरुवात करूया. अमोला इकडे मनोहर चव्हाण. चॅनलचं नाव काय बोलला तू?
कोकणी लाईफ.
कोकणी लाईफ. जाऊन नक्की चेक करा.
अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार.
मालवणी विरण बाजार, बंटी कांबळे आहे हो इकडं.
बंटी कांबळी. Reel star.
Reel star, reel star,
Reel star असा पुढे भरू tag लावतो लागता रे शेवटी, असं नाही.
स्टार नको रे करू.
reel star Bunty Kamble, Konkani content creator.
Konkani content okay okay.
Okay, Malvani.
Malvani content creator.
Okay, तर चला टाइमपास करूया नको, सुरुवात करूया. कोणी कोणी सुरुवात केली? काय खाल्लंस? काय खाल्लंस पण?
फ्राय आणि आता हे खातोय सुरमई.
कसं आहे? छान आहे.
बेस्ट आहे हो.
ओके, तर चला.
एक नंबर, एक नंबर, मस्त.
भारी आहे. कडक.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालंय आणि आता ना फिशिंगला जायचा प्लॅन आहे. तर इकडे सेटअप लावलाय. लकी दादासोबत आज फिशिंग करूची आहे. काय पकडू साधारण?
चान्सेस आता खाडीमध्ये जातोय ना, तर जास्त करून मॅनग्रोजॅक, तांबोशी किंवा मग आपला तुम्ही आता काय म्हणता त्याला माहिती नाही, जिताडा, कानाय, कानाय, कानायचे चान्सेस आहे.
का नाही म्हणतात आमच्याकडे,
आता लोटू हाय आहे, बघूया काय नाही.
बघूया.
ट्रोलिंग पण मारूया आणि काही स्पॉट आहे तिथे आपण स्पिनिंग करून घेऊ.
ओके, बघूया तर काय लागतंय का. इकडे बोटचे कॅप्टन आहेत हा, ललित भाऊ. तर यांनी पण सेटअप आणलाय. तर पॉपर आणलाय हा बघा, हलकोचा.
पॉपर्स पॉपर आहे, हलकोचा पॉपर आहे. जवळजवळ 20 ते 22 जेटी भेटले त्याला.
हा 22 कोकर पकडलेत.
कमी मोठ्यात मोठा 18 किलोचा भेटलाय जेटी याला.
हा
कोकर पॉपर आहे हा.
पॉपर आहे हलकोचा.
बघा, चावलेत मासे बाई, बघा
हे बघा माशांनी किती बाईट केलंय बघा.
चावलाय.
तर ही इकडे बोट आहे, मगाशी आपण आलो ना तिकडून पलीकडून ती आहे. आणि पाणी बघताय भरपूर भरलंय आता. तर विषय काय माहिती आहे, खाडीमध्ये चाललोय, कास्टिंग करता येणार नाही. हे छप्पर असलं ना वरचं तर कास्टिंग करता येणार नाही, त्याच्यामुळे छप्पर काढायचं काम चालू आहे आधी. हे बघा एवढी सारी मंडळी आहे.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
होय ना रे, पकडतात ना पाठ.
तर मित्रांनो आपण इकडे बेटावर गेलेलो आणि नवीन माणसाने तांबूशी पकडली इथे.
पहिल्यांदाच मी कधी हातात पण घेऊक नाही.
पहिल्यांदाच पकडली होय. ही बघा
तर
खतरनाक अक्षा.
आम्ही तुका कुसको नारळ समजावतो रे.
पावलो पावलो.
जबरदस्त जबरदस्त.
तर एकमेव.
अक्षयने पकडली तांबोशी.
कसलो खुश जाऊ.
तांबूशीला सोडायचं आहे त्या, एकच भेटली.
इकडून इकडून सोडा.
तांबोशी भेटली ती आम्ही सोडतो. सोड.
जीवनदान देतो.
गेली.
गेलो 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 चलो, दुआओं में याद रखना, दुआओं में याद रखना.
चला तर मित्रांनो ना थोडीशी फिशिंग केली, जास्त फिशिंग केलीच नाही आपण, तर कास्टिंग केली नाही. आणि हे यांना तांबोसा पकडला आणि बघितलं असत तुम्ही.
एकच एकुलता एक.
तर हे बघा हे रिसॉर्ट आहे आणि हा लागूनच तळाशील बीच आहे मस्तपैकी एकदम. बऱ्याच बोटी चालल्या आता फिशिंगसाठी.
सनसेट व्हायला आलाय आणि हा समोर दिसतोय हा समोर दिसतोय हा kavda iland आहे. तर हे सचिन साळकर आहेत आणि ह्यांचं पण चॅनल आहे सृष्टीज व्लॉग म्हणून.
हा,
तर खेकड्याचे बिकड्याचे व्हिडिओ बघूचे असतील तर जाऊन नक्कीच चेक करा.
नक्की नक्की. पण जिताडे लँडिंग नेटने पकडतो, म्हणजे हँड नेट.
जिताडे, काळबोंडे, काळे बिळे लँडिंग नेटनेच मासे पकडतात.
काळुंद्र,
काळुंदर बोलतात मालवणकडे ना, काळुंदर.
काळुंद, हा आमच्या इकडे काळुंद म्हणजे पिअर स्पॉट ते काळुंदर, जिताडे.
हां, पेअर स्पॉट,
आमचं स्पेशालिटी आमची खेकड्याचं.
खेकडे.
हा, त्याला म्हणजे आमचा व्यवसाय खेकड्याचा.
तर नक्कीच जाऊन चेक करा चॅनल.
नक्की नक्की.
एकदम शांत बीच आहे, लोक पण जास्त नाही आहेत.
नाही नाही,
हे बघ, थोडीफार आहेत फक्त. ही मुलं आहेत छोटी, क्रिकेट खेळत आहेत, बाकी कोण नाही आहेत.
त्याच्या आधी म्हणता.
हा बघा, एवढा एवढा जिताडा भेटतो बघायला, लँडिंग नेटने पकडलेला, 10 किलोचा.
हा, 10 किलोचा होता फुल. 10 किलो 200 समथिंग काहीतरी होता.
मस्तपैकी लाईट्स वगैरे लावल्यात आता. तर आता भारी नजारा झालाय मस्तपैकी एकदम.
आंघोळ करतो रे.
आणि इकडे नवीन मेंबर ॲड झालेत.
सेकंड भेट आपली ना.
सेकंड भेट परागदादा कुबल.
पहिला तिसरी होणार होती पण ती चुकली.
होय होय, <laughs>
हा बोला.
हो, जाऊया.
दिलं.
एकटोच. हा इकडे कृष्णा आहे. तर व्हिडिओज बघतो आपल्या कंटिन्यू. धन्यवाद.
नुसते बघत ना.
मग बनवता, ट्राय पण करता रेसिपी पिसिपी बनवता की जंगलात?
मग तू काय खेळ खेळ केलं ते करता.
मित्रांनो, चहा आताच प्यालो, भजी खायची बाकी राहिले. तर भजी आहे, कांदा भजी आहे गरमागरम एकदम. तर आपल्या अमोल सावंतचं नुकतंच लग्न झालं आहे आणि त्याच्यासाठी हे बिग सरप्राईज आहे. तर हा एक रूम रेडी केला आहे. तर इकडे आपली व्हॉलीबॉल खेळत होती मंडळी मगाशी. तर हा बीच एरिया आहे आणि इकडे बघताय डेकोरेशन केलं आहे, मंदारची ॲनिव्हर्सरी आहे त्यासाठी.
Congratulations and jubilation. I want walk into my heart. Congratulations and jubilation. I want no one to stay. Congratulations and celebrate. Congratulations and Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations.
Okay.
माझं नाव मंदार, राहतो मी आमरडला.
पहिल्यापासून.
माझं नाव मंदार, राहतो मी आमरडला. मयुरीचं नाव घेतो, सबस्क्राईब करा चॅनलला.
वा वा वा, नका करू रे.
ए ये तो सुनेला लगता है.
पहिलं कधी भेटलास किंवा कधी मयुरीला पाहिलंस?
खूप लहानपणी, जेव्हा मोबाईल नव्हते तेव्हा.
अच्छा, पण कुठे पाहिलंस? कुठे पाहिलंस? आता ती गुजरातला असते हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुझं लग्न देखील गुजरातला झालं, रिसेप्शन इकडे झालं, पण तू पहिल्यांदा कुठे भेटलास? आता अख्खी जनता बघते, म्हणजे लोकांना देखील प्रश्न आहे की गुजरातवरून तू मुलगी आणली कशी करते? तू गुजरातला गेलेलास किंवा काय काय रिलेशन होतं?
खरा तर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की मयुरी गुजराती आहे की मराठी. तर मयुरी मराठी असा, त्याचो आखेरी गाव असा, ते आजोबा पंजोबा तिकडे स्थायिक झाले असतील, त्याच्यानंतर त्याचं शिक्षण वगैरे तिकडे झालं, त्याच्यामुळे तेका गुजराती जास्त येतात, मराठी थोडीशी कमी येतात. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना वाटत असत की त्या गुजराती असा, पण मयुरी मराठी असा आणि नात्यातला असा, त्याच्यामुळे घराकडे येणं जाणं असायचा आणि त्याच्यामुळे ह्या झंगाट झाला.
नातं काय होतं?
मामाचा चेडू होता, त्याच्यामुळे झंगाट झाला.
अरे मामाच्या पोरीला. आता हे जरा मंदारचं. मयुरी, तुला काय क्वालिटीज त्याच्या आवडल्या? म्हणजे तुला असं का वाटलं की आपण मंदारशी लग्न करावं?
नाही, पण काहीतरी क्वालिटीज असतील ना, स्पेशल क्वालिटीज काहीतरी प्रत्येक माणसामध्ये स्पेशल क्वालिटी.
Content creator.
जरा
एका शब्दात जर तुला बायकोला डिस्क्राईब करायचं असेल, जसं आपण कोकण म्हटलं की स्वर्ग म्हणतो, तर बायको म्हटल्यावर तू काय म्हणशील?
कंटेंट.
सर्वस्व.
काहीतरी डिस्क्राईब कर.
सो मयुरी लासते, असेच तुम्ही सगळे दोघे जण एकत्र राहा. जसं मंदार आपल्या कुटुंबाला एकत्रित घेऊन चालतोय आणि तुझी साथ त्याला लाभलेली आहे. बरीच वर्ष मंदारने स्वतःने खूप स्ट्रगल केलं. स्ट्रगल म्हणण्यापेक्षा काय आहे की त्यांनी स्वतःच्या फॅमिलीला सांभाळलं आणि आज त्याची बायको आल्यानंतर तो कुठेतरी फ्री झाला आणि त्याला फ्री टाइम मिळतोय. सो एका यशस्वी पुरुषामागे नेहमीच एक स्त्री उभी असते, तशीच मंदारच्या मागे तू उभी आहेस. तुमच्या दोघांच्या उदंड आयुष्यासाठी आणि पुढच्या फ्युचरसाठी सगळ्या युट्यूब फॅमिलीकडनं खूप खूप शुभेच्छा.
हॅलो हॅलो, एक नंबर भाई, एक नंबर भाई.
माईक दे त्याला, माईक दे.
Mayuri I love you.
हो हो. तर मित्रांनो, रात्रीचं जेवण आलंय. हा सौंदाळा आहे, प्रॉन्स आहेत फ्राय, चिकन आहे, ही आमटी असेल माशाची, चपाती आहे, सोलकढी आहे. करायची सुरुवात.
हर हर महादेव.
हर हर महादेव. करा सुरुवात.
सो आपल्या बरोबर कॅप्सूलचे को-ओनर गौरव दादा आहेत. सो सगळ्यांनी एकदा गौरव दादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सगळ्यांना त्यांनी एकत्रित आणलं आणि कुठलीही आशा अपेक्षा न ठेवता आज त्यांनी असं त्यांचं एक म्हणणं होतं की कोकणातले युट्यूबर्स एकत्र यावे, जे कोकणातले युट्यूबर्स सगळ्यांसाठी काम करत असतात, सगळ्यांना प्रमोट करत असतात, सो त्यांनी सगळ्यांनी एकत्रित यावे.
एक करेक्शन फक्त, मी एकट्याने नाही, ते पण तेवढेच.
बरोबर. नाव सांगशील?
वैशाली कोचरेकर आणि भूषण कोचरेकर.
वैशाली कोचरेकर आणि कोचरेकर फॅमिली आपण म्हणूया की त्यांनी सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन सगळ्यांना एकत्रित आणलंय.
भाऊ प्रसाद कोचरेकर
सो कोचरेकर फॅमिलीसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
Thank you.
माझं म्हणणं एवढंच आहे की आपण सगळे युट्यूबर आहोत, क्रिएटर्स आहोत, असेच सगळ्यांनी एकामेकाला सपोर्ट करूया, सगळ्यांनी एकत्र राहूया आणि असेच पुढच्या कार्यक्रमाला एकत्रित येऊया. जसं मगाशी मंदारसाठी एक सरप्राईज या ठिकाणी होतं की मंदारचा अॅनिव्हर्सरी होती फर्स्ट, आणि आता सेकंड सरप्राईज या ठिकाणी ठेवलेलं आहे. अमोल तू पण ये ना अमोल प्लीज. आणि अमोलचा यामध्ये खूप मोठा वाटा आहे की त्यांनी सगळं डेकोरेटिव्ह आयटम त्यांनी केलेले. एकदा अमोलसाठी पण जोरदार टाळ्या. अमोल पराडकर जे डेकोरेशन केलं ते आणि आताचं देखील सेकंड सरप्राईज आता आतमध्ये आहे की आपल्यामधनं एक माणूस विवाहित झालेला आहे.
मस्त डेकोरेशन. वाव मस्त.
शहीद झाला नुकताच.
प्रत्येक शहीद हे लोक नेहमी म्हणत असतात की ज्यांची लग्न नाही झाली आहेत ती लोक नेहमी म्हणत असतात की शहीद झाला, पण मी तर म्हणेल की बायको आल्यानंतर माणसाची नेहमीच तरक्की होते.
वा वा
यशस्वी माणसामागे नेहमीच त्याची बायको नेहमी उभी असते.
आता बायको पुढे का म्हणून म्हणताय?
अशी एकदा अमोलसाठी आणि ज्योतीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते.
वा,
जस्ट आपला अमोलचं लग्न झालेलं आहे आणि अमोलसाठी एक सरप्राईज खास आता या ठिकाणी अरेंज केलेलं आहे.
फोडशीत त्याचे.
काय दिसत नाही.
पायरिया पायरिया
येते.
डोळे दाब, डोळे दाब.
एकदा भीतर गेल्यावर बाहेर येते ना.
आतमध्ये सगळे आहे ते या कार्टून दिसतो.
हे किती विचार आहे? 1 2 3.
कसं वाटलं?
हॅपी मॅरिड लाईफ आणि असेच एकच एकत्र राहा.
आता लवकरच 2चे 3 हो.
तर मित्रांनो रात्रीचा प्रोग्राम सगळा आटपून झोपलो उशिरा आणि वाजले सकाळचे 7. तर लवकर उठलोय. सकाळीच वातावरण एक नंबर आहे, थोडीशी थंडी आहे, समुद्रकिनारे आहे ना त्याच्यामुळे थंडी कमी आहे. तर आत्ता आपल्याला ना डॉल्फिन सफारीला जायचं आहे. डॉल्फिन दिसत काय माहीत नाही, पण समुद्रात ते जायचंच आहे बोटीत ना. आणि समोर दिसतोय kavda iland, तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि ही बाकीची मंडळी सगळी आणि हे रिसॉर्ट. तर सकाळचं वातावरण एक नंबर आहे, जाम भारी. माशाचा या माणसाक विचारा.
मिळतले मासे.
आज दुसरं
चल चल ए बाबा पुढे.
तर लाईफ जॅकेट घालूया.
एवढं जाऊ शकतो.
आता आपण जाणार आहोत ते समुद्र आणि गडा नदीचा संगम पॉइंटवर. जसं तारकर्लीचा संगम पॉइंट आहे कर्ली घाटीचा, तसाच गडा नदीचा संगम पॉइंट आहे. तर तळाशील आणि सर्जेकोट या दोन गावांच्या मधून ती जाऊन समुद्राला मिळते. या बाजूला आहे रेवंडी गाव, जे माझं स्वतःचं गाव आहे, आणि या बाजूला तळाशील. आणि आता आपण kavda iland बघायला जर आपल्याला दिसले तर आपण डॉल्फिन देखील बघणार आहोत. बघूया काय लक आहे आपलं.
तर हे इकडे kavda iland आहे पाण्याच्या मधोमध, आणि इकडे वाळू आहे थोडीशी, मातीचा भाग आहे थोडासा, बाकी सगळं खडकच आहे.
व्हर्टिकल घेऊ.
इकडे बघताय सी ईगल आहेत दोन,
हे बघ
त्यांच्या गजाली चालू ह्या ह्या
आणि
आणि हे इकडे घरट आहे बघा.
घरटा घरटा ना,
हे बघ सीगल आहे, सीगल तो.
सी ईगल ना,
हा सी ईगल. आणि घरटा त्याचं आहे ते सीगल.
उगीच नाव चुकीचं.
हो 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 हो, गावलो गावलो, एकच नंबर. सगळी मंडळी डॉल्फिन बघूच आलेली होती.
तर डॉल्फिन बघितला एक, आता इकडे समोर ना शिंपला पॉइंट आहे, तिकडे जायचंय. हा इकडे आहे. तर हा आहे शिंपला पॉइंट, हे इथे सर्जेकोट बंदर आहे आणि हा आहे सुवर्णकडा रिसॉर्ट इकडे आहे. आणि आपण गेलो होतो कवडा आयलंडला, हे समोर बघा. तर मित्रांनो इकडे आपण आलोय आता किनाऱ्यावरती. तर इकडे ललित दादा आहेत, तर दादांनी कालपासून आपल्याला फिरवलं मस्तपैकी. तर पर्यटक आले तर त्यांना तुम्ही घेऊन जाता?
हो, पर्यटक आले तर त्यांना समुद्र सफर, मँग्रोव्ह सफर, जंगल सफर किंवा हुक फिशिंग, नेट फिशिंग, जे तुम्हाला लाईव्ह काय आहे ते तुम्हाला दाखवलं जातं. आपली जी बोट आहे ती नवीन बोट आहे, 3.5 टनेज कॅपॅसिटीची आहे. याच्यामध्ये 20 ते 22 लोक आरामात बसतात. प्रत्येकाला तर लाईफ जॅकेट कंपल्सरी आहे. आपल्याकडे थ्रो रिंग आहे, इमर्जन्सी कोण पाण्यात पडला तर त्याला रिंग थ्रो करतात, ज्याचा 350 kg पर्यंत माणूस तो उचलू शकतो. मंडप आहे आणि माझं स्वतःचं बोट चालवचं लायसन पण आहे गव्हर्नमेंटचा. तर यायचं असेल तर अवश्य या, फोन करून या.
तुमचा नंबर
नंबर आमचा आहे 9422121193.
डिस्प्लेला तर येईलच. तर धन्यवाद.
ओके, thank you, आभारी आहे.
चला तर मित्रांनो आता नाश्ता वगैरे करूया आणि घरी जायचं आहे आपल्याला रिटर्न. तर इकडे सकाळचा नाश्ता करूया. इकडे लकी दादा आहे,
माझ्याकडे एक 30-40 जण.
डोसा.
डोसा नाही रे, आंबोळ्या.
तर इकडे आलोय किचनमध्ये. तर ह्या काकी आहेत, आपले व्हिडिओ कंटिन्यू बघतात. तर जेवण अप्रतिम होतं. किचनचं सगळं काकीच बघतात. काकी नाव काय तुमचं? अनिता परब. जेवण एक नंबर बनवतात. आणि हा काकींचा छोटा मुलगा बबलू, बबलू पण कंटिन्यू व्हिडिओ बघतो, कालच दाखवलं. तर धन्यवाद. तर इकडे गौरवदादा आहेत. एक नंबर अरेंजमेंट होती, खूपच छान वाटलं इकडे येऊन. जर कोणाला इकडे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
9405884283.
ओके, डिस्प्लेला येईलच. आणि समजा इथे आले लोक तर आपण कसं आता समुद्र सफारीला गेलो तर तशी अरेंजमेंट होते?
अरेंजमेंट आम्हीच सगळी करून देतो. समुद्र सफर, मँग्रोव्ह सफर, परत वॉटर स्पोर्ट्स, ते वेगवेगळे चार्ज आहेत प्रत्येकाचे.
ओके,
माझ्या इथे रूमचे चार्जेस आहेत 2000 रुपये आणि बाकी फूड वगैरे काय तुम्ही खाणार तसं ते
हां हां, ते काय सीझन वाईज चेंज होत असणार ना त्याच्यामध्ये.
चेंज होत असतात.
ओके, त्याच्यामुळे कॉल इथे नंबर येतच असेल डिस्प्लेला, त्याच्यामुळे कॉल करून कन्फर्म करूनच या. धन्यवाद. तर मित्रांनो नाश्ता वगैरे झाला आहे आणि इकडे बसलो होतो. कसं माहिती आहे, रात्री लेट झोपलेलो, त्याच्यामुळे मंडळी थोडीशी झोपली आहे आणि अर्धी मंडळी गायब झाली आहे. चला भेटू कधीतरी परत.
चला, धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. भेटू पुन्हा.
धन्यवाद तुमचे पण. लकी दादा मगाशी तिकडे झोपला होता. चल नक्कीच कधी जाणार असशील तर मला सांग, पक्का येईन.
ये पुन्हा फिशिंगला जाऊया आपण.
तर मित्रांनो, काल आपण गेलेलो मालवणला, म्हणजे तोंडवळी तळाशीलला कॅप्सूल रिसॉर्टला. तर जाम मजा आली. बरीचशी आपली मंडळी भेटली तिकडची, नाहीतर आपल्याला जास्त करून अशी क्रिएटर मंडळी भेटत नाही इकडे. आपल्या साईडला जास्त मंडळीच नाही <laughs> राजापूर साईडला. तर जाम मजा केली, धमाल केली. आणि रिसॉर्ट एकच नंबर, समोरून समुद्र अटॅच आहे, एकदम बीच टच आहे रिसॉर्ट. बाहेर बीच साईडला मस्तपैकी जागा पण आहे, बघितलाच असाल तुम्ही. मागच्या साईडला गडनदी म्हणजे खाडी अटॅच आहे. तुमचे जर छोटे इव्हेंट असतील, बर्थडे, ॲनिव्हर्सरी किंवा असं छोटं मोठं सेलिब्रेशन असेल ना, तर तिथे आरामात करू शकता. बीच साईडला एक नंबर अशी जागा आहे मस्तपैकी, आणि डेकोरेशन वगैरे मस्तपैकी करून देतात. सो खतरनाक. तिथलं जेवण, नाश्ता असेल, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, जेवणाची क्वालिटी उत्तम, एकदम उत्तम. तर त्या साईडला गेलात ना तुम्ही कॅप्सूल रिसॉर्टला, नक्कीच व्हिजिट करा, नक्कीच आवडेल. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.